Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
एकीकडे निवडणुकीचा प्रचार वेग घेत असताना दुसरीकडे टीका टिप्पणीचे उदंड पीकही फोफावत आहे. उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर केलेल्या आरोपांचा खरपूस समाचार आमदार भरतशेठ गोगावले यांनी घेतला आहे. महाड येथे प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना आमदार गोगावले म्हणाले की, संजय राऊत यांनी कधी खिशात हात घातला आहे का किंवा कधी उष्ट्या हाताने कावळा हाकलला आहे का? दरम्यान संजय राऊत यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या फाउंडेशनवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. त्या आरोपांना आमदार गोगावले यांनी सडेतोड उत्तरे दिली. खासदार श्रीकांत शिंदे यांना कल्याण लोकसभा मतदारसंघाची पुन्हा एकदा उमेदवारी मिळाली, त्यामुळेच संजय राऊत यांच्या पोटात दुखत आहे असा टोलाही आमदार गोगावले यांनी लगावला आहे. श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने करण्यात येत असलेल्या सामाजिक कामांची सविस्तर माहितीही आमदार गोगावले यांनी यावेळी दिली.
खर्च करण्याची पण दानत लागते. यांना माहिती आहे का, या संजय राऊतला आयुष्यात कधी खिशात हात घातलाय का, का उष्ट्या हाताने कधी कावळा हकललाय, ते त्यांना ते कळणार आहे. आणि
Sagar डिजिटलच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.